समोरची व्यक्ती आपल्याला टाळत आहे हे ओळखण्याचे फायदे. आपल्या नात्यांमध्ये अनेकदा असं घडतं की समोरची व्यक्ती अचानक शांत होते, मेसेजला उत्तर देणं थांबवते किंवा भेटायचं टाळते. अशा वेळी मनात शंका येते, ही व्यक्ती मला टाळतेय का? हा विचार त्रासदायक असला तरी मानसशास्त्र सांगतं की हे लक्षात घेणं ही एक भावनिक परिपक्वतेची खूण आहे. समोरची व्यक्ती आपल्यापासून दूर जात आहे हे ओळखल्याने आपलं मानसिक आणि भावनिक आरोग्य जपलं जाऊ शकतं. नंबर 1, आत्मजागरूकतेचा विकास. जेव्हा आपण लक्ष देतो की समोरची व्यक्ती वागण्यात बदल आणते आहे, तिचा संवाद कमी होतो, प्रतिसाद थंड होतो, तेव्हा आपण आपल्या भावनांकडेही लक्ष देतो. ही आत्मजागरूकता म्हणजे आपली भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स वाढवण्याचं एक पाऊल असतं. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की आत्मजागरूक लोक नात्यांमधील बदल अधिक लवकर ओळखतात आणि त्यानुसार स्वतःला तयार ठेवतात. नंबर 2, भावनिक स्वावलंबन वाढतं. कोणीतरी आपल्याला टाळतंय हे मान्य करणं कठीण असतं, पण एकदा आपण ही वस्तुस्थिती स्वीकारली की आपलं मन हळूहळू दुसऱ्यावरच्या भावनिक अवलंबित्वातून बाहेर येऊ लागतं. मानसशास्त्रज्ञ सांगतात की हे भावनिक स्वावलंबन विकसित होण्याची सुरुवात असते. या टप्प्यावर माणूस स्वतःच्या भावनांचा आधार स्वतः घेऊ लागतो आणि त्यामुळे भावनिक स्थैर्य वाढतं. नंबर 3, अनावश्यक ताणतणाव कमी होतो. जेव्हा आपण गोंधळात असतो की समोरची व्यक्ती खरंच टाळते का नाही, तेव्हा मनात असुरक्षितता आणि ताण निर्माण होतो. पण एकदा आपण वास्तव स्वीकारलं की तो गोंधळ संपतो. संशोधनानुसार नात्यातील अनिश्चितता ही ताणाचं मोठं कारण असते. समोरच्याचं वर्तन स्पष्टपणे ओळखल्याने मन शांत होतं आणि मानसिक तणाव कमी होतो. नंबर 4, स्वतःच्या मर्यादा समजतात. समोरची व्यक्ती आपल्याला टाळते हे ओळखणं म्हणजे आपल्या इमोशनल बाउंड्रीज समजून घेण्याचा एक भाग आहे. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक नात्यात आपल्या मर्यादा ओळखणं गरजेचं आहे. जेव्हा एखादा संबंध एकतर्फी होतो, तेव्हा स्वतःला रोखणं आणि स्वतःच्या स्वाभिमानाचं रक्षण करणं हे मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचं असतं. नंबर 5, स्वतःकडे लक्ष केंद्रित करता येतं. एखाद्या व्यक्तीकडून सतत प्रतिसादाची अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. पण एकदा हे समजलं की ती व्यक्ती आपल्याला टाळते आहे, आपण आपली ऊर्जा पुन्हा स्वतःकडे वळवू शकतो. संशोधनानुसार ज्यांनी अशा परिस्थितीत स्वतःच्या आवडीनिवडी, करिअर किंवा आत्मविकासावर लक्ष केंद्रित केलं, त्यांचा आत्मसन्मान लक्षणीय वाढतो. नंबर 6, वास्तविक नात्यांची ओळख पटते. हे ओळखणं की कोणीतरी आपल्याला टाळतंय म्हणजेच आपण आपल्या नात्यांचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन करू शकतो. मानसशास्त्र सांगतंय की सोशल अवेअरनेस असलेले लोक कोण त्यांच्या जीवनात खऱ्या अर्थाने गुंतले आहेत आणि कोण फक्त सोयीसाठी आहेत हे लवकर ओळखतात. अशा लोकांना दीर्घकाळ निरोगी नाती टिकवणं सोपं जातं.
नंबर 7, आत्मसन्मान टिकतो. समोरची व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते आहे हे लक्षात आलं की स्वतःला दोष देण्याऐवजी वास्तव स्वीकारणं महत्त्वाचं आहे. हे केल्याने आत्मसन्मान टिकतो. मानसशास्त्रीय अभ्यास दर्शवतो की जे लोक स्वतःच्या भावनांचा आदर करतात ते नात्यांमधील नकारात्मक अनुभवांमधून लवकर सावरतात. नंबर 8, पुढे जाण्याची मानसिक तयारी होते. कधी कधी कोणीतरी आपल्याला टाळणं म्हणजे त्या नात्याचा शेवट होण्याची सुरुवात असते. हे स्वीकारणं वेदनादायक असलं तरी हेच नवीन सुरुवातीचं दार उघडतं. मानसशास्त्रानुसार क्लोजर मिळालं की मनाला शांती मिळते आणि नवीन संबंध अनुभवांसाठी मोकळेपणा येतो. समोरची व्यक्ती आपल्याला टाळत आहे हे ओळखणं म्हणजे नकारात्मक भावना नाही, तर ती एक भावनिक समजूतदारपणाची खूण आहे. हे जाणून घेतल्याने आपण स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो, आपल्या मानसिक ऊर्जेचं योग्य नियोजन करू शकतो आणि आपल्या आयुष्यात खरंच आपल्याला आदर देणाऱ्या लोकांसाठी जागा निर्माण करू शकतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.